तर फायनली फायनली पोहोचलो आम्ही लोकेशनला.
खूप टायमाचा शोधत होतो, शेवटी एक जागा फिक्स केली आपण बर्थडे सेलिब्रेट करायला. आणि गँग बघा कसली वाजत चालली.
आता इथं कन्फ्युजन झालंय ना, वॉटरफॉल कुठे आहे तेच माहित नाही कोणाला. पूर्ण धुकं पसरलंय, त्याच्यामुळे काही दिसत नाही, रस्ता का नाही कुठून जायचं काय.
सो नमस्कार मित्रांनो, आज आपण गुरुदेवांचं दर्शन घेऊन व्हिडिओला सुरुवात करतोय, कारण आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून. आता आपण दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. आणि हे पहा, दर रविवारी बाराला उठणारे पोरं आज पाच वाजता उठूनच तयार होते जायसाठी. आणि फायनली आपली गाडी पण आली होती, सो आपण प्रवासामध्ये निघालो. रस्त्याचा मस्त येत होता. हे पोरांची एक्साइटमेंट तुम्ही पाहू शकता, पोरं जाम खुश झाले होते आता प्रवासासाठी निघालो होतो म्हणून. आणि होणारच, कारण प्लॅन भरपूर दिवसात ठरला होता आणि फायनली आपण प्रवास कराय करू राहिलो, आता निघालो फिरण्यासाठी. सो पोरांची एक्साइटमेंट ठीकच होती. मग आपण आता जुन्नरमध्ये आलो, इथं काहीतरी खायला घ्यायचं आपल्याला, म्हणजे खाऊ घेऊ काहीतरी, भेळ वगैरे. आणि एका भावाचा बड्डे, त्याच्यामुळे केक देखील घ्यायचा आपल्याला. मग इथं थांबलो जरा, केक वगैरे घेतला, भेळ घेतली. आणि इथं आपल्याला बोर्डवर दिसतंय की पुढं एक आपटाळे गाव लागतं आणि त्याच्यानंतर नाणेघाट आहे. तर तिथं लिहिलंय महाराजांचं देखील दर्शन घेतलं खालूनच. इथं महाराजांची एक मूर्ती जुन्नरमध्ये. आणि त्याच्यानंतर पुढील प्रवासाला आपण सुरुवात केली. गाडीमध्ये जर चांगली साऊंड सिस्टम असली ना, फिरायला आणखी मजा येते बरं का. आणि या गाडीमध्ये साऊंड सिस्टम मस्त आहे.
तर आता जुन्नरपासून आपण साधारण पंधरा किलोमीटर पुढे आलो चावंड गावामध्ये. आणि इथून व्ह्यू असला खतरनाक येतोय, एकदम भारी व्ह्यू येऊ राहिला इथून. आणि जो समोर तुम्हाला दिसतोय ना तो चावंड किल्ला आहे, किंवा त्याला प्रसन्नगड देखील म्हणतात. वरती तुम्ही ट्रेकिंगसाठी जाऊ शकता तिथं चावंड किल्ल्यावर. तो इंग्रजांनी पूर्ण उद्ध्वस्त करून टाकला त्या किल्ल्याला, परंतु तिथं देखील अजून पाण्याच्या टाक्या, त्याच्यानंतर जुन्या काळातले जे बाथरूम होते ते तिथं तुम्हाला बघायला भेटते. आणि तिथून एक माणिकडोह धरण देखील बघायला भेटू शकतं, जे जुन्नरमधील एक मोठं धरण आहे.
तर आता आपण पुढे आलो, इथे
गाव आहे, तिथं पाठीवर लिहिलं होतं गावाचं नाव, बघितलं का तुम्ही? नाही बघितलं ना? तर त्या उसराण नाव होतं, उसराण. तर इथं एक उसराण गाव आहे, सध्या आपण गावामध्ये आलेलो आहे. आणि लोकांनी पाणी साचून ठेवलं आहे भात लावण्यासाठी वाटतं शेतीमध्ये. भरपूर इथं भाताची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते वाटतं.
आणि समोर असला भारी व्ह्यू येऊ राहिलाय. असे डोंगर आहे, डोंगरावर पूर्ण ढग आलेले दिसतात आणि वरून जे वॉटरफॉल पडतात आहे ना बारीक बारीक, त्याचं पाणी रिटर्न मागं जाते, त्याच्यामुळं ते मोबाईलमध्ये नाही दिसत एवढं, परंतु व्ह्यू एकदम मस्त येत होते तिथून. हे बघा, या पाटीवर फांगळी नाव लिहिलेलं आहे, फांगळी गाव आहे वाटतं इथं. आणि ह्या गावाला असलं भारी बॅकग्राऊंड दिसतंय, परंतु मला नाही वाटत इथल्या लोकांना एवढा इंटरेस्ट वाटत असेल पावसामध्ये, बोर होत असते शक्यतो कायम सारखा सारखा पाऊसच म्हटल्यावर. आणि इथं कसलं खतरनाक मस्त पाणी वाहतंय राव. आणि इथं भाताची शेती केली आहे वाटतं लोकांनी. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं एकदम आणखी भारी भारी व्ह्यू येत चाललाय. इकडे भरपूर झाड आहे. पाऊस पडण्याचे एक रिझन हे पण असू शकते की भरपूर झाड आहे, त्याच्यामुळे इकडे एवढा पाऊस पडतो आणि डोंगर देखील भरपूर आहे, त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण चांगलं आहे. आणि इथं काय मस्त हिरवळ पसरली असं इथं क्रिकेटचं ग्राउंड बनवलं तर किती भारी मज्जा येईल खेळायला. एकदम मोठं मैदान आहे, असं तसंच पडलेलं आहे, शेती नाही तिथं, काहीच नाही, मोकळं पडलेलं एमटी मैदान आहे. आणि इथं शेतीच्या कडेने इथं पाणी वाहू राहिले, यांना पाणी भरण्यासाठी मोटरीची गरजच येत नसेल, कायम शेताच्या साईडनं पाणी वगैरे चालू असेल. शक्यतो वावरातून पाणी काढून द्यायसाठी मोटरीची गरज येत असेल यांना, पण पाणी भरण्यासाठी नसेल येत माझ्या मते. इकडं लोक शेतीमध्ये काम करायला चालले वाटतं, त्यांना आवाज दिला होता पण त्यांनी ऐकलं नाही वाटतं.
इथं समोर राहण्यासाठी स्टे करण्यासाठी रूम बनवलेले वाटतं, पण याची कॉस्टिंग थोडी जास्त आहे बाकीच्या रूमच्या मानाने. इथं मी ड्रायव्हरला विचारलं होतं तर ते म्हणताय की साधारण हजार ते दोन हजाराच्या मध्ये एका माणसासाठी आहे वाटतं, जे की आहे व्हॅल्यू फॉर मनी आहे म्हणायला. तसं लोकेशन पण आहे आणि रूम पण चांगले त्यांचे. इथून पुढं रस्ता थोडा खराब खराब लागत चाललाय, म्हणजे जास्तच खड्डे रस्त्याला, परंतु व्ह्यू देखील मस्त येतोय. इथं देखील भरपूर लोक थांबले ते. इथं राहण्यासाठी स्टे वाटतं, स्टेची सुविधा असेल वाटतं. आणि इथून नाणेघाट पण जवळ आहे असं ड्रायव्हर म्हणताय. आणि आपल्याला समोर पार्किंग दिसते, आलं वाटतं नाणेघाट. आपण नाणेघाटापर्यंत पोहोचलोय आपण. आणि इथं समोर जी दिसते ना ती नाणेघाटची पार्किंग आहे. पार्किंगला आज भरपूर गाड्या दिसत आहे, जास्त लोक आलेले असणार. आणि फायनली आपण पोहोचलोय डायरेक्ट नाणेघाटला. आता जरा फोटो बिटो काढू इथं. आले आले सगळे पोरं इथं फोटो काढ फोटो काढायला बी लागले. अजून भावाचा बर्थडे सेलिब्रेट करायचा बाकी आहे. आणि इथं पाच मिनिटात धुकं येतं, पाच मिनिटात गायब होत. आता आता सगळं दिसत होतं ना, आता डायरेक्ट गायब झालं, काहीच दिसत नाही समोर. तर फायनली फायनली पोहोचलोय आम्ही लोकेशनला. आणि एक पहिला पॉईंट बघितला, आले आले एक सुरुवातीला एक स्टार्टिंग पॉईंट होता, ते सगळ्यांनी लगेच फोटो काढायला सुरुवात केली. आणि आता आम्ही दुसऱ्या लोकेशनला चाललोय, तिथं आम्ही बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. आणि
हा बर्थडे बॉय आहे, याला आम्ही मर- भरपूर मारणार आहे.
आणि इकडं प्रफुलची देखील ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग नाही व्हिडिओ कॉल चालू आहे भाऊचा. तर आता इकडं आपण केलंय नाणेघाटाच्या दिशेने प्रस्थान आणि चाललोय. इथं काही दुकानं देखील आहे बरं का, काही खायला घ्यायचं वगैरे असलं दुकानं पण आहे, चहा वगैरे भेटतो, त्याच्यानंतर मकाच्या बिट्ट्या पण भेटत्या.
ही गँग आता पुढे चाललेली आहे.
खूप टायमाचा शोधत होतो, शेवटी एक जागा फिक्स केली आपण बर्थडे सेलिब्रेट करायला. आणि गँग बघा कसली वाजत चालली, केक तर मागच ठेवून आलेत सगळे. बरं लय झालं, आता घेऊ सेलिब्रेट करून. थांबा थांबा थांबा, त्याआधी तुम्ही लोकेशन पाहून घ्या, कसलं खतरनाक लोकेशन सिलेक्ट केलं आपण भाऊचा बर्थडे सेलिब्रेट करायला. तर झालं, बघितलं का लोकेशन? बघितलं तर चला मग काय, आता घेऊ भाऊचा बर्थडेचा केक कापून.
तर भाऊच्या बड्डेला आपल्याकडे स्पेशल गेस्ट आले, आपण त्यांना पण केकचं नियोजन करू आपण, पण पहिल्यांदा यांची वारी, पहिल्यांदा यांना देतो, मग आपण त्यांना देऊ. यार कसलं पटापट खाते, बाकीच्यांचा विचार नाही का. यांच्यात पण सगळ्यात एक एकच जण घेऊन पळू राहिला, बाकीच्यांना अन्याय होऊ राहिला असं वाटायला लागलं आता.
दे मायलाच्या ती अंगाला.
माय बर्थडेला माकडं सुद्धा वा वा.
बघ बघ बघ.
ए तोंड ए तोंड दाटून घे एवढं.
माकडे इथे उपस्थित झालेला आहे.
हा वाला व्हिडिओ मला सेंड करा.
आणि पुसून पुसून आणते, चाटून पुसून आणते यार.
काय खतरनाक काय.
तर अशा पद्धतीने आपण बारक्याचं सुद्धा नियोजन केलं ना. आता इथून पुढे निघूया आपण, भरपूर टाईम झाला इथं बड्डे सेलिब्रेट करता करता. नेक्स्ट स्टॉप पॉईंटला जायला पाहिजे ना आता.
तर आपण इथं सिद्धूचा बर्थडे सेलिब्रेट केलाय आणि आता आपण नेक्स्ट लोकेशनला चाललोय. बर्थडे सेलिब्रेट करताना भरपूर मजा आली आहे, तुम्हाला ते व्हिडिओ मध्ये दिसेलच. यांचे यांचे भांडणं झाले. अरे अरे पडन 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 पडन. अरे यांचे केक वरून भांडणं झाले. मग जाऊ दे, शेवटी मोठ्यालाच केक भेटला, बारक्याला काय दिला नाही त्यांनी. सीन आहे ओ.
टोल नाका आहे जुन्या काळातला, सातवाहनांच्या काळातला. तिथं स्टोअर करायचे ते, म्हणजे आपले ते काय कर वगैरे म्हणतो ना आपण, ते आहे ना टोल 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 विकत ते काय त्यांचे असतील ते याच्यात टाकायचे रांजण.
जुन्या काळात हा एक म्हणजे टोल नाका होता. इथून जे लोक जायचे काही साहित्य घेऊन त्यांना या टाकीमध्ये नाणं टाकायला लागायचं वाटतं, म्हणून याला नाणेघाट असं म्हणतात ना.
हा, सातवाहनांच्या. चला आता पुढं.
आम्हाला जरी इन्फॉर्मेशन नाही देता आली तर घ्या समजून.
इन्फॉर्मेशन नंतर आपण ऍड करू याच्यामध्ये.
इन्फॉर्मेशन व्यवस्थित नाही देत आम्ही, काय एवढे इतिहास तज्ञ.
तर इकडे एक गणपतीचं मंदिर आहे आणि इकडे तो माठ आहे जिथे की नाणं टाकून इथून पुढं जायचंय. आणि इथं पुढं माहिती लिहिलेली आहे त्याबद्दल. काय लिहिलंय प्रफुल तिथं? साईडला हो बरं जरा.
भारतीय पुरातत्व.
फायनली सुरुवात होती आपल्या नाणेघाटला. आज रविवार असल्यामुळे भरपूर लोक आलेले आहेत तिथं.
तर नाणेघाट हा महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाट मार्ग होता. या मार्गाचे जुन्नर व कोकणातील यांना जोडण्यासाठी हा मार्ग बनवला होता. हा घाटमार्ग एक आणि तो सातवाहन कालातला आहे, म्हणजे सातवाहन कालामध्ये बनेल तो. व्यापारासाठी सोयीचे व्हावं म्हणून ते कोकणाला जोडण्यासाठी हा घाट खोदण्यात आला होता. इसवी सन पूर्व पहिल्या शतकामध्ये हे खोदकाम झालं होतं. आणि या घाटाची एक टोक जुन्नरच्या दिशेला आहे तर दुसरे टोक खाली कोकणात मुरबाड तालुक्यामध्ये येते. असं म्हणतं की या गुहांमध्ये काही लेख लिहिलेले, त्याच्यामध्ये त्या सातवाहन काळामध्ये ते यज्ञ वगैरे केले होते त्याची माहिती आहे. पण तसं काय आपल्याला इथं दिसलं नाही आहे. मग आपण बाहेर बघूया, टाक्या वगैरेच आहे इथं बनवलेलं वाटतं. आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे, ते बघू शकतो आपण.
What a view, एकदम मस्त व्ह्यू येतो इथून. आणि जातात लोक, पण जास्त खाली जाण्यात काही अर्थ नाही, एवढं काही खास वाटत नाही खाली, इथपर्यंतच भरपूर आहे. आणि इकडून आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात धुकं आहे आणि थोड्याच टायमामध्ये इथं पूर्ण धुकं होऊन जाईल, काहीच दिसणार नाही, पूर्ण धुकं होऊन जाईल थोड्या टायमात.
लोकच मजा येऊ राहिली.
तर पोरांनी एकाच आवाजात घाटामध्ये वातावरण करून टाकलं. आणि आता रिटर्न आपण परत वरती चाललोय घाटाच्या घाटाच्या वरती गेल्या बघू आता. तर आता वरती आलोय आम्ही घाटाच्या आणि आता आम्हाला reverse waterfall का जायचं आहे, पण फिक्स माहीत नाही reverse waterfall कोणत्या साईडला आहे. पण इकडं पब्लिक बऱ्यापैकी चालली म्हणून आपण इकडं चाललोय.
आता इथं कन्फ्युजन झालंय ना, वॉटरफॉल कुठे आहे तेच माहित नाही कोणाला, त्याच्यामुळे गाईड घेतला असता तर बरं झालं असतं. असं वाटतं इकडे जास्त ढग दिसतोय, यांना विचारून बघू आपण. अय यार चला पाण्यातून, चला ना पाण्यातून, आहे ना पावटे पुढं, एवढं भारी वातावरण आहे राव. फसाटे कसं वाटतंय? गार का बस.
तर इथं एक डायलॉगचं नियोजन होतं, पण ते सक्सेसफुली अनसक्सेसफुल झालं.
त्याला काढून दाखवलं सारखं पडायचं.
आणि भाई इथला असला खतरनाक व्ह्यू दिसतो इथून, एक नंबर. इथं आल्या आल्या असं एवढं अट्रॅक्टिव्ह व्ह्यू पाहायला पाहिजे, एकदम सगळे खुश झाले. समोर पोरी त्याला वाटलं होतं या कडाला येईन, पण नाही आली.
वा वा वा. आता जीवधन किल्ल्यापाशी आलोय. समोर दिसतोय तो जीवधन किल्ला असं वाटतंय. बघू आपण त्याच्यावर रिसर्च करू, माहिती घेऊ. आणि पोरं इथं व्हिडिओ काढायला करते.
आता आपण रिव्हर्स वॉटरफॉलच्या बऱ्यापैकी जवळ आलोय असं वाटतंय. आणि इथून खालून ढग वरती जाते असं दिसतंय, पण खाली पण ढग नाही दिसते, ते वरती कसं काय जातात तेच कळत नाही. इकडं समोर पण ढग असे एका ठिकाणी स्थिर झाल्यासारखं वाटतंय. तर पुढे जाऊन बघू आपण आणखी. इथं reverse waterfall आणखीन पुढे आहे वाटतं, पण बऱ्यापैकी लोक तिकडेच चालले ते. इथं रेलिंग लावलेली आहे, म्हणजे इथून बघण्यासाठी वाटतं खाली. आणि इथून देखील एक बारीक कडा दिसतो, त्याचं पाणी रिटर्न जाते वरती, पण तो reverse waterfall नाही आहे, मेन मेन दुसरीकडे वाटतं. इथं खालच्या साईडने एवढं खतरनाक वारं येतंय की मोबाईल असा हातात पकडणं सुद्धा खूप अवघड जाऊ राहिलं आता. म्हणजे समोर जे दिसतंय ना त्याचं पाणी पूर्णपणे रिटर्न येऊ राहिलं, वॉटरफॉलचं पाणी खाली जातच नाहीये, जेवढं खाली जातं तेवढं सगळं परत रिटर्न वरती येऊ राहिले. चला तर थोडं आणखी जवळून बघू मग वॉटरफॉलला कसा दिसतो ते. तर ठीक आहे, आपण आणि आपली गँग चालली सगळे बघायला पुढं. आणि सो फायनली आपण पोहोचलोय आपल्या लोकेशनला. व्ह्यू बघा, एकदम खास व्ह्यू येतोय. याच्यासाठी आपण एवढ्या लांबून आलो होतो, या व्ह्यूसाठीच. एक नंबर व्ह्यू येतोय. आता भरपूर बघितलं लांबून, असं वाटतंय की आता त्या पाण्यात जाऊन भिजूया.
लय कॉल.
तर आपण चला पाण्यात जाऊ. चालू आपण इथं पाण्यात जरा भिजू आणि एन्जॉय करू. इथं पोरांनी आता नाचायचं म्हणतात, पोरं एन्जॉय करण्यासाठी पोरं पाण्याखाली गेलेले, आपण पण जाऊ थोडं. इथं पाण्याचं काय होतं की अचानक पाणी येतंय खालच्या साईडनं, पडतं पावसासारखं आणि परत क-, कमी होऊन जातं, परत येतं कमी होतं, असं होऊ राहिलं. इथं अचानक पाऊस आल्यासारखं होतं. म्हणजे आपण एन्जॉय करू जरा. तिथं कॅमेरा करतो बंद. तर त्या वॉटरफॉलला जे पाणी जात आहे ना ते इथूनच जात आहे ना. आता एकदा पाण्यात एन्जॉय करायला पोरं परत गेले ते थोडे इथं एन्जॉय करतील. आणि जरा इथं फोटो वगैरे काढतो जरा.
पूर्ण धुकं पसरलंय, त्याच्यामुळे काहीच दिसत नाही.
आता आम्ही रस्ता चुकलेला आहे.
रस्ता कळा नाही कुठून जायचं आणि काय.
हरवलो आम्ही.
इकडून माणसं दिसत आहे आता.
दोन माणसं दिसतात, दोनच माणसं ते हरवले असते तर.
आणि ते समोर समोर दोन माणसं दिसत आहे,
तिथं एक माणूस आहे.
ते पण माहित नाही फिक्स. ते पण रस्ता चुकले का बरोबर रस्ता काही कळणार नाही त्याच्यामुळं.
रस्ता चुकलो होतो आम्ही, आता वाटून राहिले कारण समोर मार्क दिसत आहे दुसरे. Birthday boy
बटे बॉय लय मारला, बटे बॉय लय मारला.
रस्त्यात काही कळलं नाही, रस्ता रस्ता इथे एक रस्ता मात्र दिसतोय, परंतु त्याचं पण माहित नाही कोणी जाऊ राहिला तो. आज हाच रस्ता आहे बघ बाहेर.
रस्ता सापडला म्हणा आम्हाला.
हा.
आपण reverse waterfall बघून रिटर्न आलेलो आहे परत,
आता हे ज्या जेवढे बाहेर.
आणि आता चाललोय गाडी गाडी.
तर पोहोचलो गाडीमध्ये, कांदा फोडला आणि भेळ खायला सुरुवात केली, कारण एवढं फिरल्यामुळं भूकच एवढी लागली होती ना, कधी जेवण करीन असं झालं होतं, त्याच्यामुळं भरपूर भेळ खाली. तर अशा पद्धतीने आपण नाणेघाट आणि reverse waterfall दोन्ही लोकेशन बघितले आणि आता आपण चाललोय दुसऱ्या लोकेशनकडं, जो की आहे दर्याघाट. दर्याघाट पण भरपूर भारी असं म्हणतात. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की हा खर्च किती आला आणि कशा पद्धतीने आला. आपल्याला भरपूर कमी खर्च लागणार आहे, जो की तो आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल मी. परंतु या व्हिडिओला आता भरपूर मोठा झाल्यामुळे इथं स्टॉप करू आपण. व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला कोणता पार्ट व्हिडिओमधला आवडला ते जर ते सांगा कमेंटमध्ये, आणि शेअर नाही केलं तर चालेल, सबस्क्राईब करा व्हिडिओला. सबस्क्रायबर गरजेचे आपल्याला, सबस्क्रायबर वाढले की एक मोटिवेशन भेटतं राव, आणि एवढे एफर्ट्स केला तर जरा फायदा वाटतो. त्याच्यामुळे सबस्क्रायबर इम्पॉर्टंट आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना पण सांगा सबस्क्राईब करायला आणि बाकीच्यांना पण सांगा. तर ठीक आहे, बाय. आपण.